Hello friend, welcome to my YouTube channel Aajubai Computer. तर फ्रेंड, आता जी नवीन जाहिरात निघाली आहे अशी की अशी आहे की I G M S Kolkata कोलकातामध्ये भरती निघालेली आहे. भारत सरकार मिंट, कोलकाता येथे विविध पदांची भरती निघालेली आहे. एकूण टोटल जागा नऊ जागांसाठी बंपर बंपर भरती निघालेली आहे. तर फ्रेंड, आता जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असाल तर आमच्या चॅनलला फॉलो करा, तसेच कमेंट करा. जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करून कळवा. तर फ्रेंड, आता जी नवीन भरती निघालेली आहे तशी अपडेट मिळाली भरतीची ती अशी आहे की I G M कोलकातामध्ये भरती निघालेली आहे. भारत सरकार मिंट, कोलकातामध्ये येथे विविध पदांची भरती निघाली आहे. तर फ्रेंड, चला तर फ्रेंड बघूया विशेष माहिती. तर कसा करायचा आपला कसा नाही, तर बघूया पुढे. हे टोटल नऊ जागांसाठी भरती निघालेली आहे. ॲग्रो मेटल वर्कमध्ये दोन टोटल पदसंख्येची दोन जागा आहे. तर ज्युनियर टेक्निशियनसाठी सहा जागा आहेत. लॅब असिस्टंटसाठी एक जागा, अशा टोटल जागांसाठी भरती निघाली आहे. शैक्षणिक पात्रता राहील फ्रेंड याला पन्नास पंचावन्न टक्के गुण असं fine art, painting, metal work पदवी घ्यायचं आहे. पद क्रमांक दोनसाठी I T I व गोल्डन किंवा दहावी उत्तीर्ण I T I plus रचना दागिने यासाठी. पद क्रमांक तीनसाठी राहील I T I lab assistant chemistry plant. वयाची अट राहील फ्रेंड अठरा ते अठ्ठावीस वर्षापर्यंत वयाची अट राहील. त्यानंतर एस सी आणि एस टी साठी पाच वर्ष सूट राहील. ओबीसीसाठी तीन वर्ष सूट राहील. नोकरीचे ठिकाण कोलकातामध्ये राहील. जनरल ओबीसीसाठी सहाशे रुपये फी राहील आणि एस टी आणि पी डब्ल्यू एससाठी दोनशे रुपये फी राहील. अर्ज करण्याची शेवटची तारीख फ्रेंड बावीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत राहील. व अर्ज हा कशा प्रकार अर्ज कुठं करायचा त्याबद्दल अधिक माहिती हवी असल्यास आमच्या यूट्यूब चॅनल कमेंट करून कळवा. तसं आमच्या इंस्टा चॅनलला सुद्धा जॉईन व्हा. फ्रेंड, व्हॉट्सअप ग्रुप आहे इंस्टा यूट्यूबच्या चॅनल डिस्क्रिप्शनमध्ये, ते व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन करून घ्या. तसंच आमच्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईनिंग करून घ्या. आमच्या टेलिग्राम चॅनलचं नाव आहे Aajubai Computer सेल्फ सर्व्हिस. तर फ्रेंड, अधिक माहितीसाठी आमच्या चॅनल नक्की कळवा. धन्यवाद. तर फ्रेंड, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. तसेच आमच्या नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी आमच्या इंस्टा यूट्यूब चॅनलला फॉलो करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा. आम्ही जसे आमचे नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट मिळत राहील तुम्हाला, त्याच्याकरता तुम्हाला बेल आयकॉनवर क्लिक करणं गरजेचं आहे. तर आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन जाहिरात घेऊन. धन्यवाद.